वंचित बहुजन आघाडीचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा.
परभणीत जे प्रकरण झालं त्याच्याबद्दल राजू अजूनही रोजच्या तारखेत निवेदन अर्ज देणं चालू आहेत ना. साहेबाला सांगून चालू आहे की ज्या तो जो त्या ठिकाणी चितंब झाला सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे तो राजू नाग जीव गेला हो राजू. जीव म्हणजे लय अमूल्य गोष्ट आहे ना. तर त्यासाठी सर्व या ठिकाणचे वंचित बहुजन आघाडीचे बाया माणसं, तुम्हालाच माहिती आहे वंचितचा कार्यक्रम लयच खतरनाक कार्यक्रम आहे ना बा. आता कल्पना त्याचा निरा पुढेच असतात, मला माहिती आहे कल्पना त्याचं काम कसं आहे. तर हे सारे लोक या ठिकाणी आहेत. माझ्यासोबत संजय चोरपगार सर आहे, सर जिल्हा प्रमुख वंचित बहुजन आघाडी. घटना पाहिली, त्या माणसाची मी डेड बॉडी फोटो पाहिले, मला लय दुःख झालं. काय प्रतिक्रिया आहे सांगा.
दादा, दुःख हे तुमच्या एकट्याच्या मनात नाही आहे. जेवढा आंबेडकर समुदाय आहे, जेवढ्या माता भगिनी आहेत, जेवढ्या आया आहेत, बहिणा आहेत, जेवढे भीमसैनिक आहेत, त्यांना सर्वांना दुःख झालं. तो व्हिडिओ पाहिल्यामुळं सर्वांचं रक्त खवळलेलं आहे. परंतु रक्त खवळल्यानंतरही बाळासाहेबांनी सांगितलं की बा पोलीस गुन्हे दाखल करतात, आपले लोक जेलात जातील, आपल्या लोकांचं पोरांचं भविष्य धोक्यात राहील, म्हणून साहेबांनी शांततेचं शांततेत राहा, शांततेत राहा असे बाळासाहेब आंबेडकर सर्वांना आवाहन करतायत. आपण कोर्टाची लढाई लढू आणि ज्या लोकांनी असा अत्याचार केला त्यांना कोर्टात खेचून त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, असं साहेबांनी म्हटलं आहे.
बरं, माझ्यासोबत आणखीन आमच्या कल्पनाताई आहेत. कल्पनाताई एकदम ऍक्टिव्ह अशा महिला कार्यकर्त्या आहेत. अं, कसं आहे, कोर्टाची पायरी एकदा चढली की दहा पंधरा वर्ष निरात्यात निराते हे मुळलनच मार लागतात. पण एक याच्यावर तुम्हाला असं काय वाटतं की कोर्टानं कोणतं म्हणजे आपण ज्याला फास्ट ट्रॅक वगैरे म्हणतो असं फास्ट ट्रॅक कोर्ट या ठिकाणी आयोजित करा, कारण जे घटना आली म्हणजे एकदमच एकदमच खराब झालं ना बुवा ते तर.
मला तर हे वाटतंय की हे हे सर्व सोशी सोशी समजी म्हणतात ना चाल आहे, तर ती तशी आहे. कारण माहितीये का, शांततेत तिथं निवेदन देणं चालू होतं. निवेदनामध्ये या ल- निवेदन देण्याच्या वेळेला जर म- अं, जाणून तुम्ही अं, पोलीस प्रशासन, मी सर्व पूर्ण पोलीस प्रशासनाला नाही म्हणताय, पण काही जे पोलिसामधले अं, पोलिसामधले गुंड म्हणता येईल त्यांना, जर पोलिसामधले जे गुंड आहे तर त्यांनी जे केलं तर त्या लोकांवर अं, पोलिसांनी किंवा आणखी न्याय प्रशासन यांनी सर्वांनी म, एक वेगळं हे तयार करावं आणि त्या म्हणजे एक कमिटी तयार करावं आणि त्या कमिटीमधून त्यांनी या म, जे गुन्हा झालाय, जे का त्या दिवशीचं जे कांड झालाय, तर त्या का- कांडच म्हटलं जाईल त्याला, हत्याकांडच झालाय, तर त्या हत्याकांड जे झालंय तर त्याच्यावर एक अम, कुठंतरी म्हणजे म, हे करा, म, त्यांच्यावर हा ते कोर्ट केलं पाहिजे आणि ते केस चालवावं आणि अम, त्या अं, जे केस असते त्या केसचा निकाल हा ताबडतोब लावा, कारण ताबडतोब जर लावला नाही तर आम्ही भीम सैनिक आहे, भीम सैनिक माहिती आहे काय, मरायलाही भेट नाही आणि मारायलाही भेट नाही, हे एक आहे.
हत्याकांड
वंचित बहुजन आघाडीचा,
माझ्यासोबत आणखीन या आंदोलनात सहभागी झाले सुनील भाऊ. सुनील भाऊ, काय म्हणणार सांगा बुवा, कारण जे झालं की नाही एकदमच लय भयानक झालं ना भाऊ ते तर.
पहा, परभणीची घटना झाली, आंदोलन पहिल्या दिवशी पेटलं, दुसऱ्या दिवशी सोमनाथ सोमवंशीले पोलीस कस्टडीमध्ये नेलं आणि पोलीस कस्टडीमधून जेव्हा एम सी आर मध्ये नेलं, जेव्हा न्यायालयीन कस्टडी, त्या दिवशी मृत्यू झाला. आणि कायदेशीर प्रोसिजर असं सांगते का जेव्हा पोलीस कस्टडीमधून जेव्हा आमच्या बायावर केसेस लागल्या, आमच्या लेकरावर, आमच्या पोरीवर केसेस लागल्या आणि सोमनाथ त्याच्यातच एकोणचाळीस लोकांमध्ये पकडला गेला, पोलीसवाल्यांना मारलं आणि मग न्यायालयीन कस्टडी दुसऱ्या दिवशी तिथं पाठवलं. पण कसं असते, बाबासाहेबाचे जेव्हा लेकरू मरते तर हे लेकरं असे पैदा होतात, म्हणून एक बाबासाहेबाचा लेकरू बनासाठी हजारो लेकरं मरतात सडकीवर. म्हणून सोमनाथ सूर्यवंशीले हा न्याय भेटला पाहिजे. पस्तीस वर्षाचा पोरगा होता तो, आमचं लेकरू होतं. Vanchit Bahujan Aghadi चे नेते इथं आले, प्रकाश आंबेडकर भांडून राहिले तिकडून, इकडून रामदास आठवले साहेब आमचे केंद्रीय मंत्री भांडून राहिले. फक्त त्याचं पुतना मावशीचं भांडण आहे, सरकारमध्ये सामील आहेत म्हणून ते बोलत नाहीत. पण जेव्हा बाबासाहेबांचा नामांतर चळवळीतले होते रामदास भाऊ तेव्हा ते बोलले नाही, पण जेव्हा प्रकाश आंबेडकर बोलतात तर रक्ताचं चळवळीचं एक एक लेकरू जेव्हा मरते तर ते दुःख ह्या बहिणी ह्या पोरी दाखवतात. भाऊ आम्ही आम्ही घटनापतीचे लेकरं आहोत, बाबासाहेबाचे लेकरं आहोत. जेव्हा एक लेकरू मरते त्याचं दुःख फक्त आम्हाला माहित असते. म्हणून आमची हेच आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या पोराच्या मायले बापाले न्याय द्यावा. कारण की याच्या अगोदर नांदेडमध्ये एकदा नामांतर चळवळीमध्ये वाघमारे मेला होता आमचा एल एल बी करणारा, त्याचा न्याय नाही भेटला. हे शासन न्याय देत नाही, सत्तेत आले तर मास्तर, म्हणून न्याय द्यावा, नाही तर उद्या चालून घटनेचे लोक सडकीवर उतरतील, बाबासाहेबांचे लेकरं घटनेवर उतरतील. फक्त सोमवंशीला न्याय द्यावा. आणि ज्या कर्मचाऱ्यानं समजा शेवटी कसं असते, पोलीसवाले कसं असते, वरची पायरी जेव्हा येते होम मिनिस्टर पासून तर तेव्हा अधिकारी काम करतात. फक्त तो ज्यानं ज्यानं जर गुन्हा केला असेल, त्याला मारलं असेल पोलीस कस्टडीत, तर त्याला न्याय द्यावा.
आहे की मला न्याय खरा पाहिजे, काही असं मला न्याय खरा पाहिजे. दिल्लीचा राजा तो भीमराव माझा, नाही काय बी करा मला न्याय द्या खरा, नाहीतर चढवील हल्ला, नाहीतर चढवील मी हल्ला, काय बी करा मला न्याय द्या खरा.
मी पृथ्वीराज भटकर, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका उपाध्यक्ष. जे परभणीमध्ये जे प्रकरण झालं, संविधानाची विटंबना झाली, त्या विटंबना झाली, त्याचा अपमान झाला, त्या अपमानासाठी एक समुदाय समोर आला. फक्त एक संविधानाचा अपमान झाला म्हणून समुदाय समोर आला, त्याच समुदायाला मारझोड करणं चालू आहे. ज्या लोकांनी अपमान केला त्या लोकांना कुठेही अरेस्ट करून नाही राहिले, केलं नाही आतापर्यंत अरेस्ट, त्यांच्यावर कोणती कारवाई नाही, त्यांच्यावर मारझोड नाही. जो समाज संविधानाच्या अपमानाचा बदला घ्यायसाठी फक्त शांततेच्या मार्गाने निवेदन द्यासाठी गेला, त्या समुदायाला त्यांच्या वस्तीमध्ये जाऊ जाऊन घरातून बाहेर काढू काढू त्यांच्यावर मारहाण करणं चालू आहे. जसं काही आतंकवादी, नक्षलवादी, दहशतवादी आहे आमचा समाज हा.
आणि दुसरी गोष्ट, एवढंही मारलं की त्याच्या वेदना, त्याच्या पाठीवर जर जखमा, सोमनाथ सूर्यवंशीच्या पाठीवर जर जखमा, साधा बॉल एखाद्याला लागला तर तो बॉल दोन दिवस झोमते, दोन दिवस माणूस तडपते, याच्या पाठीवर एवढा मार आहे. इथपर्यंत की आमच्या बायांना बायांना पण एवढा मार आहे की दवाखान्यात भरती झाल्या. म्हणजे एवढा मोठा गुन्हा केला का या समाजाने की त्यांना तुम्ही अमानुषपणे मारत आहात, त्यांना दवाखान्यापर्यंत इथपर्यंत की त्यांना मृत्यूलोकी पोहोचून दिले तुम्ही. म्हणजे एवढा असा कोणता गुन्हा केला आमच्या लोकांनी? संविधाना संविधानाचा अपमान झाला यासाठीच आम्ही फक्त रोडवर उतरलो होतो ना, दुसरा तर गुन्हा कोणता केला नाही. तुमची सरकार कसा सारख्याले इथं पोचते, कोणती समाज कोणते सरकार असो, हे असो का ते असो, दोघे सारखेच आहेत. तुमचा तुमचे तुमचे सरकार कसा सारख्याला पोचते इथं, पण आमच्या आमच्या संविधानाचा अपमान झाला त्याच्यासाठी आम्ही जर रस्त्यावर आलो तर आम्हाला तुम्ही मारता, आमच्यावर गुन्हे दाखल करता. तर असं यापुढे झालं नाही पाहिजे, यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आज निवेदन देत आहे. अगर हे काही दिवसात हे परिपूर्ण हे याचा मॅटर सॉल्व्ह झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने इथं आंदोलन करू, असा इशारा आम्ही परतवाडातर्फे वंचित बहुजन आघाडीतर्फे.
मी वसंत विठ्ठलराव आकडे, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता. शासनाला इतकं सांगणं आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे आणि बौद्ध समाजातर्फे की भार भारतात हे भारतीय संविधान नियमानुसार सर्व कायदे कानून चालतात आणि त्या कायदे कानूननुसार जर कोणी निषेध करत असेल, कोणी माती फिरू भारतीय संविधानाची प्रतिकृती तोडत असेल, त्याच्यावर कारवाई न करता त्याला माती फिरू म्हणून तुम्ही दवाखान्यात भरती करता आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करता, त्याच्या मागं त्याच्या मागं कोणती संघटना आहे आणि कोणाचं राजकीय पाठबळ आहे हे सिद्ध झालं पाहिजे. नाहीतर हा समाज असा आहे की शांततेनं शांततेच्या मार्गाने सुद्धा चालतो आणि क्रांतीच्या मार्गाने सुद्धा. आम्ही पाणी सुद्धा संघर्ष करून पेलेलो आहे हे शासनाने विसरू नये. आम्हाला पाणी सुद्धा संघर्ष करून प्यायला लागलं. हे भारतातली एकमेव जमात आहे अशी. आणि सोमनाथ सूर्यवंशी जे ज्यांची हत्या करण्यात आली त्यांना लवकरात लवकर न्याय भेटण्यात यावा अशी शासनाला आमची विनंती वजा आहे. आणि हे जर झालं नाही तर खूप मार्ग आहेत. आम्ही शांततेच्या मार्गाने शासनाला सांगू इच्छितो की त्याच्या आम्हाला न्याय भेटण्यात यावा आणि अशी घटना पुन्हा भारत महाराष्ट्रात घडता कामा नये. घडल्यास त्याचे तीव्र प्रसार आपापल्या लेवलवर, आपल्या आपल्या तालुका लेवलवर हे वंचित बहुजन आघाडी संघटना करणार आहे. इतकंच.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे ज्योती नेतराव. जे परभणीमध्ये जे हत्याकांड झालेला आहे, सोमोश सोमनाथ सूर्यवंशी या भाऊचा जो हत्याकांड झालेला आहे, त्यासाठी आम्ही इथे सर्वजण जे जे भीमवाले आहेत सर्व म्हण कार्यकर्ते हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे जे सोमोशी समोर सूर्यवंशी दादा यांना न्याय मिळण्यात यावा यासाठी आम्ही इथे शांततेनं निवेदन देण्यात आलेलं आहोत. एवढंच माझं म्हणणं आहे. जास्तीत न्याय मिळावा बस एवढीच इच्छा आहे सर्वांना.
मी सौ आशा प्रकाश भटकर, राहणार परतवाडा.
पहा, तसे हे बुद्धिस्ट लोक कसे आहेत, ते कानूनीने कानूनचं हा उल्लंघन करत नाही, कुठेही कानूनचं उल्लंघन करत नाही. एवढी शांतता बाबासाहेबांनी त्यांच्या मनामध्ये भरलेली आहे. जर संविधानाचं कोणी उल्लंघन करत असेल तर त्यासाठी बुद्धिस्ट माणसांनी जर पाऊल उचललं की का केलं असं आणि त्यांनाच मारझोड करत आहेत, तर हे किती वाईट गोष्ट आहे. वाईट गोष्ट आहे की नाही आहे? वाईट गोष्ट आहे. आणि एखादी अशी चौदा एप्रिलची सहा डिसेंबरची रॅली सुद्धा काढतो तरीही बुद्धिस्ट लोक शिस्तीत चालतात, ते कधीही कोणाला जाण बुजून विजा करत नाही. तर बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं तर बुद्धिस्ट लोकांसाठीच केलं का? हे संविधान निर्माण केलं तर बुद्धिस्ट लोकांसाठीच केलं का? अनेक लोकांना तुमची जात नाही पाहिली बाबासाहेबांनी, त्यांना हा समानतेचं सारखा हा अधिकार दिला. बुद्धिस्ट लोकांसाठीच नाही फक्त, तर सगळ्यांनाच. हेच माझं म्हणणं आहे की सूर्यवंशी भाऊला कितीही बेदरमीनं मारलाय, किती बेदरमी, तुमच्या मुलांना मारू द्या असं, तुम्हाला त्याला तर वेदना होतीलच होतील, पण आई वडिलांना वेदना किती होतील. त्यासाठी आम्ही ही त्यांच्या हा साठी त्यांचं निवेदन देण्यासाठी इथं एकत्र जमलाय. बोलासारखं अजूनही काही आहे? बाबासाहेबांनी एवढंच केलं नाही, बाबासाहेबांनी एवढा मोठा हा संघर्ष केला.